नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरती वेटिंग लिस्ट संदर्भात महत्त्वाची अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्यायचे. आता बघा, आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्ट संदर्भातची काय महत्त्वाची अपडेट आहे, संपूर्ण अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत महाराष्ट्र शासन उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक. आता या ठिकाणी हे परिपत्रक काढण्यात आले. जर आपण पाहिले तर बघा, प्रति जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव व नंदुरबार. महत्त्वाचे आहे तीन पाच दोन हजार चोवीस रोजीचं या ठिकाणी हे पत्र त्या ठिकाणी पाहायला मिळते. विषय काय, गट क व ड संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने प्रतीक्षा सूची तयार करण्यासंबंधीच्या कार्यवाहीबाबत. तर बघा, वेटिंग लिस्ट जी या ठिकाणी तयार करण्यासंदर्भातच्या वेळोवेळी बैठका घेतल्या जात होत्या, तर त्या बैठकीच्या संदर्भात या ठिकाणी विषय देण्यात आलेला आहे किंवा त्यावर जी काही कारवाई आहे त्या कारवाई संदर्भातचा विषय. संपूर्ण माहिती काय, उपरोक्त विषयांकित प्रकरणी गट ड संवर्गातील सरळसेवा पदभरतीच्या अनुषंगाने रिक्त राहिलेली पदे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांमधून भरण्याकरिता एक ते पाच मुद्द्यांची माहिती अद्ययावत करून दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजीच्या आयुक्तालयीन बैठकीकरिता विहित नमुन्यातील माहिती मागवण्यात आलेली होती. सदर बैठकीत सादर केलेल्या माहितीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन अन्वये प्रतीक्षा यादी तयार करण्याकरिता मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी सदरहू मार्गदर्शक सूचनांप्रमाणे व प्रचलित शासन तरतुदीप्रमाणे गट ड संवर्गातील प्रसिद्ध जाहिरातीमधील रिक्त राहिलेली पदे भरण्याकरिता प्रतीक्षा सूची तात्काळ अद्ययावत करण्यात यावी. तर बघा, तात्काळ वेटिंग लिस्ट जी आहे ती त्या ठिकाणी अद्ययावत करण्यात यावी या संदर्भातची माहिती देण्यात आली आहे. त्यानंतर पुढे बघा, तसेच सदर पत्रातील तीन उ द्वारे गट ड संवर्गातील आया पदाची निवड प्रक्रियेसंदर्भात या कर्मचाऱ्यांचे बदल्या कार्यालयीन बदल्या अपरिवर्तनीय असल्यामुळे त्यानुसार प्रस्ताव शासन मान्यतेस सादर करावा असे निर्देश असल्याने तीन कार्यालयीन दिवसांच्या आत सविस्तर प्रस्ताव सादर करण्यात यावा. त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर बघा, संपूर्ण जे काही प्रोसेस झालेली आहे त्या प्रोसेसची संपूर्ण माहिती आपल्याला खाली पाहायला मिळणार. डॉक्टर कपिल आहेर, उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिले तर वेटिंग लिस्ट संदर्भातची कारवाई त्या ठिकाणी सुरू होते. वेळोवेळी मी तुम्हाला वेटिंग लिस्ट संदर्भात अपडेट प्रोव्हाइड करतोय आरोग्य विभागाच्या संदर्भात. त्याचबरोबर वेटिंग लिस्ट कधीपर्यंत लागेल त्याची डेट देखील तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी कळवून देतो. बघा, वेटिंग लिस्ट जी आहे ती एकवीस मेपर्यंत येण्याची शक्यता आहे. एकवीस मेपर्यंत तुमची वेटिंग लिस्ट जी आहे ती त्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. जशीच वेटिंग लिस्ट येईल तर